नमस्कार मंडळी, आपण बनवूया आता वांग्याचं एकदम खमंग असं टेस्टी वांग्याचं भरीत मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम छान. तुमचं Jayshree Suraj रेसिपीमध्ये स्वागत आहे. सबस अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही बघू शकता एकदम छान असं पद्धतीने तुम्ही एकदम चमचमीत वांग्याचं भरीत, टेस्टी असं खूप छान टेस्ट असते याची. व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. एकदम छान असं वांग्याचं भरीत तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी आपण वांगे घेतले आहे. वांगे आता आपण भरताचे वांगे घेतले आहे, ते अशा अशा पद्धतीने कट करून घेऊया आणि त्यामध्ये चेक करून घ्यायचं आहे कट करून, आणि त्याला वरतून असं तेल लावून घ्यायचं आहे. छानपैकी तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्या वांग्यांना असंच कट करून छान तेल सगळीकडे लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये बघून घ्यायचं आहे, काही घाण असेल तर काढून ती वांगे घ्यायचे नाही. आपण तसेच ठेवले तर त्यामध्ये तशीच घाण, किडा वगैरे असू शकतो. त्यामुळे आता वांगे आपण छानपैकी घेतले आहे आणि ते आता आपण भाजायला ठेवून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने हळूहळू गोल फिरवून छान मंद आचेवर भाजायचे आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट नाही ठेवायचा आहे. फास्ट गॅस ठेवला तर वरतून भा जळतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील. त्यामुळे बारीक गॅसवरच छानपैकी असे उलटे पालटे करून भाजून घ्यायचे आहे. आता ते भाजून आपण थोडं थंड पण करून घेतले आहे. थंड झाल्यानंतर त्यामुळे त्याच्यावर साल, वरचं वरचं साल आपण असं एकदम अलगद असं साल निघून जातं. बघू शकता एकदम आल्हाद असं साल त्याच्यावरचं निघून जात आहे. ते सगळे साल असे आपण काढून टाकूया. सगळे साल असे हळूहळू काढून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण आता त्याचे सगळे साल वरचे काढून घेतले आहे आणि आता आपण ते बारीक करून घ्यायचे आहे. पहिल्या पद्धतीत सर्व ठेसून घ्यायचे. आपण आता आपण आपल्या पद्धतीने बनवतोय, त्यामुळे असे एकदम बारीक कट करून घेऊया. ते शिजलेलेच लगेच कट करून होऊन जातात. बघू शकता अशा पद्धतीने आपण आता ते कट करून घेतले आहे. त्यासाठी आपण लसूण, मिरची, कोथिंबीर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये आता आपण ते लसूण, मिरची, कोथिंबीर बारीक करून घेऊया. त्यामुळे छान टेस्ट येते आणि कलर पण खूप छान येतो. बारीक चिरलेला कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. आपण आता कढई ठेवली तापायला, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. कढई छान तापली आहे, तेल पण छान तापले आहे. आता त्यामध्ये जिरे टाकून घेऊया. जिरे चांगले छान तडतडले की त्यामध्ये आता कांदा पण टाकून घ्यायचा आहे. कांदा पण व्यवस्थित छानपैकी परतवून घ्यायचा आहे.
वांग्याचं भरीत एकदम सोपं आणि बनवायला पण छान टेस्टी आहे, खायलाच टेस्टी आहे. त्यामध्ये आता आपण पेस्ट बनवलेली ती टाकून घेऊया. छानपैकी दोन्ही पण एकदम मस्त परतवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने छान परतवून झालं आहे. त्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा. हळद पण छान परतवून झाली की आपला आता भर शिजलेलं वांगं टाकून घ्यायचं आहे, स्मॅश केलेलं. एकदम मस्त मंद आचेवर छानपैकी परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाच ते दहा मिनटं छान असंच परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित. वांग्याचं भरीत खायला पण टेस्टी, छानपैकी एकदम खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने छान मिक्स झाल्यानंतर मिक्स झालेले त्यावर आता कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. बघू शकता अशा पद्धतीने सर्व केलं आहे. आता गार्निशिंगसाठी आपण त्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. आपलं वांग्याचं भरीत तयार झालं आहे खाण्यासाठी. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.